Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. तर मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. मालिकेत संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी लीला अगदी उत्तमरित्या सांभाळते. तर याचंच कौतुक एजेला सुद्धा आहे. एजे सुद्धा हळूहळू लीलाच्या प्रेमात पडतोय आणि याची जाणीव सुद्धा त्याला होते. तर आता मालिकेत एक खास ट्विस्ट येणार आहे. एजे लीलाला अंतराची जागा देणार आहे, म्हणजेच तो लीलाचा बायको म्हणून स्वीकार करणार आहे. याचाच एक प्रोमो नुकताच समोर आलाय.
मन आणि बुद्धीच्या खेळात अडकणार एजे.
अरे अंतरा वेगळी होती, लीला कशी आहे माहिती आहे ना तुला? असेल ती वेंधळी, पण लीला वाईट नाहीये. या सगळ्या वाईफ ड्युटीज आहेत ना, त्या ड्युटीज नसतात. तू अंतरावर प्रेम करतो तरी लीलाने तुला तू जसं आहेस तसंच ऍक्सेप्ट केलं. पण तरी एजे अंतराशिवाय जगू शकत नाही हेच खरं आहे. पण लीलाशिवाय तरी कसा जगीन मी? I am sorry अंतरा, मला तुझी जागा आता लीलाला द्यावीच लागणार आहे. I am in love with Leela.
तर मालिकेत काही दिवसांपूर्वीच आपल्याला एजे आणि लीलाचा रोमॅन्टिक डान्स पाहायला मिळाला होता. आणि आता एजे लीलाला बायकोचा मान सुद्धा देणार आहे. त्यामुळे येत्या काळात एजे त्याच्या स्टाईलने लीलाला प्रपोज करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एजेचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.